चला तर मंडळी, आपल्याला भरल्या भाज्या वगैरे करायच्या असतात, पण वेळेवर मसाला करायचा मग भाज्या करायचा खूप वेळ जातो. तर आपण एक ते दीड महिना टिकणारा भरल्या भाज्यांचा मसाला करून ठेवूया. तर पॅनमध्ये तीन चमचे धने घेतले, दीड लहान चमचा जिरे आणि एक चमचा बडीशेप घ्यायची. मंद आचेवर हलका सुगंध येईपर्यंत भाजायचं. त्यानंतर दोन चमचे तीळ घालून मिनिटभर भाजून एका ताटामध्ये काढून गार करायचं. अर्धा चमचा तेल घेतले, त्यामध्ये एक कप शेंगदाणे, पंधरा वीस लसूण पकळ्या घालून शेंगदाणे लालसर होईपर्यंत साल तडकेपर्यंत परतून घ्यायचे. त्यानंतर त्यामध्ये अर्धा कप किसलेलं सुकं खोबरं घालून खोबरंसुद्धा तांबूस होईपर्यंत भाजायचं. हे सर्व साहित्य एका ताटामध्ये काढून गार करायचं. एका कोरड्या मिक्सरच्या भांड्यात सुरुवातीला धणे जिरे बडीशेप भाजले होते ते काढायचे. त्यामध्ये अर्धा लहान चमचा हळद घालायची आहे, दोन चमचा काश्मीरी मिरची पावडर आणि दोन चमचा घरगुती मसाला, काळा मसाला, कांदा लसूण मसाला कुठलाही चालेल. मसाल्यापुरतं मीठ घालून छान पावडर होईपर्यंत वाटून एका ताटात काढायचं. त्यानंतर शेंगदाण्याचं मिश्रण रवाळ वाटून सर्व साहित्य एकजीव करायचं. हवाबंद डब्यामध्ये भरून एक महिना टिकतं.